Nagpur एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा जिल्हा कालांतराने भाजपचा मजबूत गड झाला. मात्र हाच गड आता भाजपच्या हातून निसटतोय. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत याच नागपूर जिल्ह्यातून भाजप शून्य होते की काय अशी अवस्था निर्माण झालीय. तुम्हालाही हे ऐकून आश्चर्य वाटलं ना? पण नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीचा सारासार अभ्यास केला तर नागपुरातून भाजपची उलटी गिनती सुरू झालीय असं म्हणावं लागेल. नागपुरातून भाजप आमदार यंदा पराभवाच्या छायेत का आहेत? देवेंद्र फडणवीसांसह अन्य आमदारांची विधानसभेची वाट कशी अवघड बनलीय याचंच केलेलं हे सविस्तर पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. सर्वात आधी जाणून घेऊयात devendra fadnavis यांच्या नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघाविषयी. 2009 पासून फडणवीस नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. याच मतदारसंघातून ते मुख्यमंत्री पदापर्यंत गेले. आजही फडणवीस हेच महाराष्ट्राचे भाजपचे बॉस आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत फडणवीसांच्या बालेकिल्ल्यातूनच भाजपला अपेक्षित लीड मिळाला नाही. 2019 मध्ये नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भाजपला 65,069 मतांची आघाडी होती. मात्र यंदा हीच आघाडी 33,535 मतांवर आली आहे. म्हणजेच फडणवीसांच्या मतदारसंघातच भाजपची आघाडी जवळपास 36,000 कमी झाल्याचं दिसून आलंय. हे कमी झालेलं लीड म्हणजेच devendra fadnavis यांच्याबद्दल असलेली नाराजी म्हणता येईल. याच कारणही तसेच आहे. devendra fadnavis हे राज्याच्या राजकारणात सक्रिय असल्याने मतदारसंघाकडे त्यांचं दुर्लक्ष होतंय अशी मतदारसंघाची भावना आहे. त्यातच मागील 2-3 वर्षात जे काही फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रात घडतंय त्यामागे फडणवीसांचा हात असल्याचा आरोप सातत्याने होताना पाहायला मिळतोय. फडणवीसांचाही महाराष्ट्राचे राजकारण बिघडवलंय, सत्तेसाठी भ्रष्टाचार आणि लोकांसोबत हातमिळवणी केली अशी खदखद जनतेच्या मनात आहे. एकेकाळी अभ्यासू राजकारणी म्हणून नवलौकिक मिळवलेले फडणवीस सध्या मात्र महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचे विलन ठरताय अशी एकूण परिस्थिती आहे. त्यामुळे महाविकास आघाडीने devendra फडणवीसांविरोधात सक्षम उमेदवार दिला तर फडणवीसांच्या राजकारणाला नागपुरातून ब्रेक लागू शकतो. महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे praful gudade हे तयारी करताय. त्यांना काँग्रेस नेते sunil kedar आणि प्रदेशाध्यक्ष nana patole यांचा पाठिंबा मिळेल. sunil kedar नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघात सक्रिय सुद्धा झालेत. तर दुसरीकडे मधल्या काळात अशाही चर्चा होत्या की राष्ट्रवादी sharad pawar गटाचे नेते आणि माजी गृहमंत्री anil deshmukh हे सुद्धा फडणवीसांना दोन हात करण्याच्या तयारीत आहे. वंचित बहुजन आघाडीनेही विनय भांगे यांना फडणवीसांच्या विरोधात मैदानात उतरवलंय. त्यामुळे फडणवीस हे विरोधकांच्या चक्रव्यूहात अडकलेत. आता दुसरा मतदारसंघ आहे तो नागपूर दक्षिण. नेहमीच काँग्रेस आणि भाजपने आलटून पालटून सत्ता भोगलेला हा मतदारसंघ.
सध्या भाजप आमदार mohan mate हे येथील विद्यमान आमदार असले तरी 2019 विधानसभेला त्यांचा अवघ्या 4013 मतांनी विजय झाला होता. त्यातच लोकसभेला गडकरी यांचं घटलेल्या मताधिक्याने mohan mate यांच्या अडचणी वाढल्याचं स्पष्ट झालंय. नागपूर दक्षिण मतदारसंघात 2019 लोकसभेला गडकरींना 43,524 मतांची आघाडी होती. मात्र ती यंदा घसरून 29,712 पर्यंत खाली आली आहे. त्यामुळे mohan mate यांची आमदारकी धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत नागपूर दक्षिणची जागा काँग्रेस स्वतःकडे घेण्याची शक्यता आहे. या ठिकाणी काँग्रेसकडून girish pandav यांच्यासह सोशल मीडियाचे प्रदेश अध्यक्ष vishal muttemwar, मुख्य प्रवक्ते atul londhe अशी नावं समोर येत आहे. महाविकास आघाडीने एकदिलाने काम केल्यास नागपूर दक्षिणची जागा भाजपच्या हातून गेलीच म्हणून समजा. तिसरा मतदारसंघ आहे तो नागपूर पूर्व. 1978 पासून 2004 पर्यंत काँग्रेसचा झेंडा फडकवलेल्या या मतदारसंघात krishna khopde यांनी 2009 ला भाजपचं कमळ फुलवलं, ते अजूनही कायम आहे. औद्योगिक क्षेत्रासाठी प्रसिद्ध असलेल्या या मतदारसंघात मारवाडी, अग्रवाल, पटेल, छत्तीसगडी आदी समाजातील लोक मोठ्या संख्येने राहतात. krishna khopde यांनी सलग 3 वेळा आमदारकी भूषवली असली तरी मतदारसंघातील रस्ते आणि अनधिकृत लेआउटची समस्या अजूनही कायम आहे. ग्रामीण भाग असल्याने मूलभूत सुविधांना अभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. krishna khopde यांच्या नागपूर पूर्व मतदारसंघात 2019 लोकसभेला nitin gadkari यांना 75,380 मतांची आघाडी होती. मात्र यंदा ती काहीशी कमी होऊन 73,371 एवढी राहिली आहे. त्यामुळे घासून का होईना भाजप नागपूर पूर्वची जागा ताब्यात ठेवेल असं बोललं जातंय. दुसरीकडे महाविकास आघाडीत नागपूर पूर्ववरून काँग्रेस आणि sharad पवारांच्या राष्ट्रवादीत चढाओढ पाहायला मिळते. नागपूर पूर्वची जागा नेहमीच काँग्रेसने लढवली आहे. आघाडी सरकार असतानाही नागपूर पूर्वची जागा काँग्रेसला सोडण्यात आली होती. मात्र मागील 3 निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराच्या पराभवामुळे sharad पवारांच्या राष्ट्रवादीने पूर्व नागपूर विधानसभा मतदारसंघाची मागणी केली असल्याची चर्चा आहे. मात्र तरीही काँग्रेस यंदाही ही जागा लढवणार ठाम आहे. चौथा मतदारसंघ आहे नागपूर मध्य. सलग 3 टर्म आमदार राहिलेल्या भाजपच्या vikas kumbhare यांचा हा मतदारसंघ. मात्र याच कुंभारेंचा पत्ता कट होतोय की काय अशी भाजपमध्ये चर्चा सुरू झाली आहे. vikas kumbhare यांच्या नागपूर मध्यमध्ये nitin gadkariंना गतवेळीपेक्षा जास्त आघाडी मिळाली आहे. मात्र तरीही या ठिकाणी उमेदवार बदलीच्या चर्चांना उधाण आलंय. मध्य नागपूर विधानसभा मतदारसंघातून भाजपने हलबा नेते deepraj pardikar आणि माजी महापौर pravin datke यांच्या नावाची चाचपणी केली असल्याच्या बातम्याही प्रसारित झाल्या होत्या. मध्य नागपूर मतदारसंघात 90,000 पेक्षा जास्त हलबा समाजाचे मतदार आहेत. त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा इथे महत्त्वाचा मानला जातो. आरक्षणाच्या मुद्द्यांवरून हलबा समाज आक्रमक झालाय.
त्यातच यावेळी हलबा समाज सोडून इतरांना तिकीट दिल्यास समाजाच्या वतीने आंदोलनात्मक भूमिका घेण्याचा निर्णय हलबा क्रांती सेनेने घेतलाय. याशिवाय मतदारसंघातील रस्ते लहान असल्याने येथे वाहतुकीची मोठी समस्या आहे. यासोबतच रस्ते आणि ड्रेनेजचाही मोठा प्रश्न आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भचच्या vikas kumbhare आणि काँग्रेसच्या बंटी शेळके यांच्यात सामना झाला होता. त्यात vikas kumbhare यांचा अवघ्या 4000 मतांनी विजय झाला होता. त्यामुळे यंदा बदललेल्या वातावरण निर्मितीचा फटका कुंभारे यांना बसण्याची दाट शक्यता आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो नागपूर पश्चिम. काँग्रेस आमदार विकास ठाकरे यांचा मतदारसंघ. मतदारसंघात कुणबी समाजाचे प्राबल्य जास्त आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत स्वतः विकास ठाकरे उभे राहूनही गडकरींनी येथून बऱ्यापैकी लीड घेतलंय. लोकसभेला विकास ठाकरे यांचा पराभव झाल्याने आता ते काँग्रेसकडून विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेत. गडकरींना जरी लोकसभेला लीड मिळालं असलं तरी ते भाजपाला नव्हे तर गडकरींच्या चेहऱ्याला दिल्याची भावना मतदारांची होती. विकास ठाकरे यांनी आमदारकीच्या माध्यमातून तब्बल 200 कोटींची विकास कामे मतदारसंघात केली आहे. पाण्याच्या व्यवस्थेत सुधारणा, सांडपाणी निसारण प्रणालीत बदल, उद्याने, समाजभवन, योगा शेड्स, ग्रंथालय, ग्रीन जिम्स, खेळाची मैदाने, सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची बांधणी, रस्त्यावर दिवे आणि हाय मास्ट पोल्स यासारख्या सुविधा विकास ठाकरेंनी उभारलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांची भक्कम साथ विकास ठाकरेंना आहे. दुसरीकडे भाजपकडून माजी नगरसेवक भूषण शिंगणे, माजी महापौर नंदा जिचकार, सुरेंद्र पांडे, दयानंद तिवारी, नरेश बर्डे, माया इवनाते यांची नावही चर्चेत आहे. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे नागपूर उत्तर. भाजपाला प्रत्येक वेळी पुरून उरणारा असा हा मतदारसंघ. काँग्रेसचे nitin raut यांचा बालेकिल्ला असलेल्या या मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत गडकरींची चांगलीच पिछेहाट झालीय आणि विकास ठाकरेंना तब्बल 32,215 मतांची आघाडी मिळाली. त्यामुळे नागपूर उत्तर म्हणजेच काँग्रेस असं समीकरण या मतदारसंघात पाहायला मिळतंय. nitin raut यांच्या विरोधात भाजपने नेहमीच आक्रमक भूमिका घेतली आहे. मात्र अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या उत्तर नागपूर विधानसभा मतदारसंघात nitin raut यांना शह देण्याचं मोठं आव्हान भाजप आणि महायुतीसमोर राहणार आहे. भाजपकडून माजी आमदार डॉक्टर मिलिंद माने, माजी नगरसेवक संदीप गवई, संदीप जाधव आणि ॲडव्होकेट धर्मपाल मेश्राम इच्छुक आहे. तर काँग्रेसकडून सुद्धा माजी नगरसेवक मनोज सांगोळे आणि संदीप सहारे यांनी पक्षाकडे तिकिटाची मागणी केल्याचं बोललं जात आहे. मात्र तरीही काँग्रेसकडून nitin raut यांनाच उमेदवारी मिळणार हे ठरलंय. nitin raut यांचा मतदारसंघावर असलेला प्रभाव बघता भाजपचा निभाव त्यांच्यासमोर अलगर नाही असंच मतदारसंघातील चित्र आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? ज्या नागपुरातून भाजप राज्याची सूत्रे हलवतंय त्याच नागपुरातून भाजप शून्यावर येईल का? एकेकाळीचा आपला बालेकिल्ला पुन्हा एकदा ताब्यात घेण्यात काँग्रेस यशस्वी होईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.